माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तुला सांगतो, तू जागा बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला तुला हो, सांगतोय, तू मार नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तू काय अरे गावात
हा
आपण काय म्हणलो?
मारे का तुला लाज कशी वाटत हराम करतो तो लय मोठा वेळ
गावात राहायचं विरोध माझ्या मामाला, मामाला लय विरोध करू नको माझ्या, आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला करू नको अजून नीट तुला सांगणार मारे तुला हे करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आय मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वाट्या मला त्याला, हो त्याला बोलू, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा एकल्याने तो का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेतावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही, शांत बस थांब.
काय काय करू नको, काय करू नको का बस. कोणी काय बोलू नका त्याला. गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा
500-400 लोकांना नोकरी बिकरी तुम्ही.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना आमच्या मामा म्हणल्या
आपण काय बोल
अरे तुझा आहेत ना हराम कोण मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो तू, जातो जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा.
जाऊ दे विषय.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही ना आलाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या.
ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. हे पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत त्यानंतर सानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का कोण ह्यांना मदत?
गाव करा तुम्ही, पण गावात
मीच करणार आहे मदत. खाचेल मार तुला, तुला मार्क दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी का बाई
देतो काय अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी काय करतो? तू का बस, तू शांत बस, आम्ही बोलतोय शांत.
ना आलाय का काय रे, जा जाय घाई इकडे इकडे तुझ्या
चल जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत नाही, जातो.
चल जा. तूच एकला विरोध चाललेला आहे त्या ह्याच्यात,
पैसा मादर करतोय. हा एकला चला मी
तू एकला विरोध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी लवकर जरा एक तो त्याला बरं का ह्याचे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.